स्त्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात वर्षात येणाऱ्या साडेतीन मुहूर्तांपैकी अधिक महत्त्वाचा आहे त्यापैकीच एक असलेला अक्षय तृतीयेचा दिवस अनेक शुभ गोष्टी घेण्यासाठी खूप महत्वाचा मानला जातो पण या दिवशी पितरांची सेवा देखील तितकीच महत्वाची मानली जाते काही वेळा संकटांचा फेरा सुटत नसतो घरात सतत अडचणी येतो येतात तेव्हा ज्योतिषांकडे कुंडली दाखवली जाते तेव्हा पितृदोष कुंडलीत असतो तेव्हा अनेक अडथळे येत असतात ज्या व्यक्तींचा पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने श्राद्ध भाग न घेतल्याने पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण अक्षतेच्या दिवशी आपल्याला पितरांची पूजा सेवा करणे अत्यंत गरजेचे आहे आपण एखादं घर बघतो त्या घरामध्ये श्रीमंती असतेच तरी पण त्या घरामध्ये पैसा हा येतच असतो तसेच त्या तसे घरामध्ये मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत असते घरामध्ये कधीच कसल्याच गोष्टीची कमतरता ही भासत नाही या उलट आपल्याला आपल्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे असतात पण कधी कितीही पूजा सेवा करत तरी पण आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही आता या अक्षयतृतीयाला आपण पितरांची पूजा करायची आहे मग आता अगदी पितरांचं नैवेद्य कसं बनवायचं आहे तसंच आपण कोणाला जीव घालायचं आहे आता या दिवशी आपण जर काही पूजा केली सेवा केली दान केलं तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ आपल्याला मिळतात पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या मोठ्या गोष्टी होऊन जातात अगदी आपण आज जाणून बुजून चुका करत नाही तरी पण आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात मग पितरांचं नैवेद्य बनवताना तो कसा बनवायचा आहे तसेच कोणत्या भाज्या घ्यायच्या नाही आहेत तसेच कोणत्या चुका करायच्या नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा व सबस्क्राईब करून दे कमेंटमध्ये स्वामी समर्थ किंवा ओम आहे न लिहायला विसरू नका आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल या दिवशी पितरांची सेवा केली जाते मग गाय असेल कुत्रा असेल तसेच कावळा असेल या तीन प्राण्यांना अन्न आवर्जून दिलं जातं कारण की ते आपल्या पूर्वजांच्या स्वरूपात येत असतात असे म्हणतात आता या प्राण्यांना अन्न कोणतं द्यावं ते अगोदर बघूया आणि नंतर आपण पितरांचा नैवेद्य कसा असावा ते देखील आपण व्हिडिओमध्ये दे जाणून घेणार आहोत आता अक्षय तृतीला म्हटलं जातं की या दिवशी आव आवर्जून पुरणपोळीही बनवली जाते आता पहिली जी पोळी आहे तर ती गौमातेला खायला द्यायची आहे जवळपास कुठेही गौमाता असेल तर तिला तुम्ही ही पुरणपोळी खायला देऊ शकता आता पहिली पोळी आहे तिला आपण तूप देखील लावायचं आहे पुरणपोळी बनवले नसेल तर त्यावरती थोडंसं गूळ देखील टाकायचं आहे आणि ही पहिली पुरणपोळी आपण गौमातेला खायला द्यायची आहे त्यामुळे चिमोटभर हळद देखील टाकायची आहे आणि हळद ही भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो गौमातेच्या पायावरती पाणी टाकावं गौमातेला हळद कुंकू लावावं त्यानंतर गौमातेला ही पोळी खायला द्यायची आहे आता दुसरी पोळी आपल्याला कावळ्याला खायला द्यायची आहे आता कावळ्याला अन्न देताना आपण म्हणायचं आहे की जे पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा यामुळे तो भाग आपल्याला पितरांना मिळत असतो त्यानंतरची तिसरी पोळी आपल्याला कुत्र्याला खायला घ्यायची घालायची आहे कुत्र्याला ही पोळी खायला देत असताना म्हणायचं आहे यमदेवांच्या मार्गाचे अनुसरण करणारे जे श्याम व सोबल कुत्रे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा असे आपण मनत कुत्र्यांना ही पोळी खायला द्यायची आहे यामुळे आपल्या पितरांची सेवाही होत असते आता हे तीन नैवेद्याचे अर्पण करून झाल्यानंतर या दिवशी आपल्याला पितरांची देखील पूजा केली जाते तर पू पितरांची पूजा केली जाते केळीची पूजा केली जाते आता करावरती नैवेद्य ठेवत असताना आपण एक कर घ्यायचा आहे आणि त्यावरती छोटीशी पुरणपोळी बनवायची आहे आणि ती त्या करावरती ठेवायची आहे तसेच त्यावरती आंबादेखील ठेवायचा आहे आणि त्या ठिकाणी ठेवला जातो की आंबाचा रस जरी त्यावरती थोडासा पिळला तरी पण चालेल आता ज्यांचे वडील नाहीत तर त्यांनी कराची पूजा करायची आहे तसेच ज्यांना आई नाही तर त्यांनी केळीची पूजा करायची आहे व आई वडील दोन्ही पण वारलेले असतील तर अशा वेळेस तुम्ही केळी व कर या दोन्हींची पूजा करायची आहे पण नैवेद्य बनवताना पुरणपोळीचाच नैवेद्य बनवले बनवलेला असेल तर त्यावरती आंबा आवर्जून ठेवायचा आहे आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता आता या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण करत असताना देवाचा नैवेद्य आपण ज्याप्रमाणे दाखवतो तर त्या आग त्याच्या अगदी उलट पित्रांचा नैवेद्य तयार केला जातो प्रत्येक भागानुसार नैवेद्यातील पदार्थ जे आहेत तर ते बदललेले असतात आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर शास्त्रानुसार सकाळ आणि संध्याकाळ ही जी वेळ आहे तर ती देवांसाठी आणि दुपारची वेळ ही पितरांसाठी मानली जाते त्यामुळे पित्रांचा नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला दुपारी दाखवायचा आहे दुपारी म्हणजे कधी तर आपल्याला सकाळी बा साडेबारा ते बारा तीस या वेळेमध्ये बारा ते बारा तीस या वेळेमध्ये जरी नैवेद्य अर्पण केला तरी पण चालेल या वेळेला आपण कराची किंवा केळीची पूजा देखील करायची आपल्याला आपल्या पितरांची पूजा देखील करायची आहे तिथे आपल्याला पितरांचा फोटो देखील ठेवायचा आहे आता जेव्हा आपण नैवेद्य ठेवत असतो त्यावेळेला पाण्याचा चौकोन काढतो आणि त्यावरती नैवेद्याचा ताट ठेवतो आणि पितरांना नैवेद्य ठेवताना आपण काय करायचं आहे तर पाण्याचा गोल आकार काढायचा आहे आणि त्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचं आहे नैवेद्यभोवती आपल्याला तीन वेळेला पाणी फिरवायचं आहे आणि पितरांना तो नैवेद्य ग्रहण करण्याची आपल्याला प्रार्थना करायची आहे आता हा नैवेद्य जो आहे तर तो आपण आपल्या जसा शक्य असेल तसा बनवू शकता पुरणपोळीचा आपण स्वयंपाक करू शकता किंवा मग आपण अनेक असे काही पदार्थ आहेत जे पितरांना प्रिय आहेत तर ते सुद्धा बनवू शकता आता कोणकोणते पदार्थ आहेत तर या दिवशी आपण पुरणपोळी त्यासोबतच खीर उडदाचे वडे तसेच उडदाचे वडे बनवत असताना आपण त्यामध्ये दे होल देखील पाडत असतो पण पितरांच्या नैवेद्यामध्ये मात्र होल पाडायचे नाहीत तसेच कढी कटाची आमटी वरण भात भाज्या मग यामध्ये गवार भेंडी शेपूची भाजी मेथीची भाजी तर अशा भाज्या आपण बनवत असतो गवार जेव्हा आपण बनवतो तर त्या शेंगा ज्या आहेत त्या आपल्याला अख्ख्या तशाच बनवायच्या आहेत त्यामध्ये त्या मोडायच्या नाहीत त्याचप्रमाणे काकडी त्यानंतर फळाच्या फोडी जसं की चिक्कू असेल केळी सफरचंद तर या फळांच्या फोडी डाळिंबाचे दाणे वड्या म्हणजेच थापी वड्या असतील तर त्याचप्रमाणे भजीपापड कुरडई लिंबू आणि एक आल्याचा तुकडा तर अशा असा जो नैवेद्य आहे तर तो असा नैवेद्यसुद्धा आपण बनवू शकता आता हा नैवेद्याचं ताट जे आहे तर ते कसे वाढायचे आहे तर हे ताट आपण केळीच्या पानावरती वाढू शकता कारण पितरांचा नैवेद्य आपण जेव्हा ठेवतो तर त्यावेळेला केळीच्या पानाला महत्त्व आहे परंतु प्रत्येकाला नैवेद्य हा केळीच्या पानावरती ठेवणे शक्य होत नाही त्यामुळे आपण ताट ठेवू शकता आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर केळीचं पान घेतल्यानंतर त्याला मध्यभागी साजूक तूप लावायचा आहे आणि ताट घे घेतलं तरीसुद्धा आपल्याला याच पद्धतीने हे ताट वाढायचं आहे त्यानंतर प्रथम आपल्याला एका बाजूला खीर कढी उड उडीद वडे थापी वड्या त्यानंतर मध्यभागी आपण भात वरण नंतर जी आपण पुरणपोळी बनवलेली आहे त्यानंतर एका बाजूला सर्व भाज्या काकडी फळं लिंबू इतर अस आस, आपल्याला पदार्थ वाढायचे आहेत आणि शेवटी यामध्ये एक आल्याचा तुकडा तर तो देखील आपण ठेवायचा आहे आता आल्याचा तुकडा कशासाठी ठेवायचा तर नैवेद्यामध्ये जर एखादा पदार्थ कमी असेल तर आपल्याला त्याची क्षमा मिळावी म्हणून हा आल्याचा तुकडा आपली क्षमा प्रार्थना म्हणून आपली भावना व्यक्त करण्यासाठी हा ठेवला जातो तर अशा प्रकारे आपण नैवेद्याचं ताट आहे तर ते वाढायचं आहे पण नैवेद्य करताना चुकूनही वांगी मुळाल वाल पापडी तर या भाज्या आपल्याला या भाज्यांचा समावेश आपल्याला करायचा नाही आहे त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी चुकूनही मांसाहार देखील करायचा नाही आहे नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा लसूण यांचा वापरसुद्धा टाळायचा आहे कारण की कोणत्याही गोष्टीसाठी आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यावेळेला त्यामध्ये कांदा लसूण वापरू नये असे शास्त्रामध्ये सांगितले आहे आता आपण पितरांच्या नावाने कोणाला जेवायला घालायचं आहे तर आपल्या घरातील जर पुरुष गेलेला असेल तर एका पुरुषाला जेवायला घालायचं आहे आणि जर आपल्या घरामध्ये स्त्री गेलेली असेल तर आपण एखादा सुवासीन स्त्रीला जेवायला बोलवायचं आहे पण पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्या पण व्यक्तीला आपण जेवायला बोलवणार असाल तर तिचे पूर्वज नसावेत म्हणजेच महिलेला बोलवत असाल तर तिची सासूही नसावी तसेच पुरुषाला जर बोलवत असाल तर त्याचे वडील हे नसावेत अशाच व्यक्तीला आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी जेवण करण्यासाठी बोलवायचं आहे या दिवशी पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे म्हणायचं आहे माझ्याकडून जर काही चोख भूल झाली असेल घरातील लहान लहाण्याकडून किंवा मोठ्या व्यक्तींकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल तुम्हाला त्याची माफी मागायची आहे आणि आम्हाला माफ करा म्हणून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू अशी प्रार्थना आपल्या पूर्वजांना करायची आहे आणि प्रार्थना याचना करून झाल्यानंतर पित आपल्या पितरांना नमन करून हे जे काही आपण म नैवेद्याचा ताट तयार केले आहे तर त्यांना अर्पण करायचं आहे आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या जा परिवारामध्ये शेअर करा आजच्या पुरतं एवढंच भेटूया अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामी समर्थन